आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
या अमित शहाने, या जातीवादीने जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात जे अपशब्द वापरले आहेत त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. आम्ही सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीने जाहीर करतो की अमित शहाने तात्काळ राजीनामा द्यावा. खूप उग्र स्वरूपाचं होईल आणि आंदोलनामध्ये जे काही घडामोडी होतील, ज्या काही घटना घडतील याला केंद्र शासन जबाबदार राहील.
याने जे आमच्या बापाबद्दल, आमच्या बाबासाहेबांबद्दल जे अपमानजनक संसद भवनात जे भाष्य केलेलं आहे, जर याच्याकडं मोदी साहेबांनी किंवा केंद्र शासनाने गांभीर्याने पाहिलं नाही, त्यांचा रीतसर राजीनामा घेतला नाही, तर याच्यानंतर याच्यापेक्षा भयंकर आणि रुद्र रूप घेऊन आणि खूप भारतात वेगळ्या पद्धतीने आंदोलनं छेडले जात.